2 तासात 14 कॉल. मुलाचे कारनामे दडपण्यासाठी बापाची चाल. पैशांपुढे डॉक्टरही विकले. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. या संपूर्ण घटनाक्रमात डॉक्टरांचाही हात होता, अशी माहिती समोर आली आहे. ससून हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक मेडिसिन विभागाचे प्रमुख Dr. Ajay Taware यांनी अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याची माहिती उघड झाली आहे. तर हे बदललेले सॅम्पल आरोपीचं नाव लिहून फॉरेन्सिकला पाठवून दिलं. डॉक्टर श्रीहरी हळनोर येथे CMO होते. बड्या बापाच्या मुलाला वाचवण्यासाठी कशी यंत्रणा कामाला लागते याचाच दाखला या प्रकरणातून समोर येतोय. यावर चाप बसवण्यासाठी डॉक्टरांचीही चौकशी करण्यात आली. आता तर थेट डॉक्टरांच्या घरी छापा टाकण्यात आलाय. माहितीनुसार ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्याच्या दरम्यान 2 तासात तब्बल 14 वेळा अल्पवयीन मुलाच्या वडिलांशी डॉक्टरांचे फोनवर बोलणे झाले. हे सर्व कॉल सकाळी 8:30 ते 10:40 या दरम्यान करण्यात आले. सकाळी 11 वाजता आरोपीचे ब्लड सॅम्पल्स फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे पाठवण्यात आले. पोलिसांनी कोर्टात ही माहिती सादर केली आहे. ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी लाच घेतल्याचं देखील समोर आलंय. ओरिजिनल सॅम्पल डस्टबिनमध्ये फेकून दुसऱ्याच मुलाचं ब्लड सॅम्पल कलेक्ट करून त्यावर आरोपीचं नाव लिहिण्यात आलं होतं. अल्पवयीन मुलाने दारूचे सेवन न केल्याचे सिद्ध करण्यासाठी हा खटाटोप करण्यात आला होता. डॉक्टर तावरे, डॉक्टर हळनोरकर आणि डॉक्टर अतुल घाटकांबे यांच्या घरी झडती घेण्यात आली आहे. यावेळी हळनोरकर यांच्या घरी 2.5 लाख रुपये तर घाटकांबे यांच्या घरी 50,000 रुपये मिळाले. आता यावर पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.